काय नेमकं आपलं या सगळ्या निमित्तानं निवेदन?
कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह आहे आणि प्रत्येक मतदारसंघात बरेच कार्यकर्ते नवे चेहरे पुढे येऊन उभा राहण्याची इच्छा बाळगत आहेत, पण त्याचवेळी एकमताने जो निर्णय पक्ष घेईल त्याला मान्यताही देत आहेत. त्यामुळं आम्ही योग्य आणि चांगले चेहरे पुढं करण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही परिस्थिती आहे. आज नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघाचा आढावा सकाळपासून आत्तापर्यंत घेण्यात आला आणि फार चांगली परिस्थिती आहे. जसं या ठिकाणी भास्कर भगरे खासदार झाले त्याच पद्धतीनं सर्व मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यकर्ते उत्साहानं कामाला लागलेले आहेत. मला वाटतं की नाशिक जिल्हा पवार साहेबांना चांगली साथ देईल.
सर, आज नरहरी झिरवाळांचे पुत्र गोकुळ पिंगळे यांनी आपल्या, सॉरी, गोकुळ झिरवाळ यांनी या ठिकाणी आपल्याकडे उमेदवारी मागितली आहे. आपण त्यांचा विचार करणार का? ते देखील नौके आहेत.
या ठिकाणी ज्यांनी उमेदवारी मागितली त्या सर्वांचाच विचार आम्ही करणार आहे. शेवटी इथं येऊन ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितली त्या सर्वांचा विचार तौलनिकदृष्ट्या अभ्यास करू आम्ही. प्रत्येकाच्या बाबत वेगळी परिस्थिती आहे, मतदारसंघ वेगळा आहे, व्यक्तिनिहाय वेगळी परिस्थिती असते. आम्ही आमच्याकडं ज्यांनी उमेदवारी मागितली आहे त्या सर्वांचा तौलनिक अभ्यास करून आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचू.
जरांगे पाटील यांची तब्येत मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे, उपचाराची तात्काळ गरज आहे अशा स्वरूपाचं डॉक्टरांकडनं सांगितलं जात आहे. उपचार घेण्यास त्यांचा नकार आहे. कसं बघता याच्याकडे? ते आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर अनेकदा उपोषण करतात, आता पुन्हा एकदा तब्येत
नाही, मी सकाळी याच्यावर तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत सकाळी,
आता तब्येत खालावलेली आहे, उपचार घेण्यास त्यांचा नकार आहे.
आत्ता दुपारी.
आत्ता काही वेळापूर्वी 1-1.5 तासापूर्वी.
आणि सरकारने लवकर निर्णय घेऊन योग्य ती पावलं टाकली पाहिजेत. याच्यापेक्षा ताबडतोब त्यांचा उपचार पण त्यांना केले पाहिजेत आणि जे काही आवश्यक सरकारने आश्वासनं दिलेली असतील त्या दृष्टीनं सरकारने पावलं टाकली पाहिजेत.
आज जो बजेट होता त्यामध्ये विशेष करून चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्याकडे विशेष लक्ष दिलं गेलं अशी प्रकारची जी टीका आहे ती आता होऊ लागली. आपण कसं पाहता याकडे?
या बजेटमध्ये आजपर्यंत भारतात असे कधीही चित्र नव्हतं. हे संघराज्य आहे. संघराज्यात प्रत्येक राज्याला तिथल्या लोकसंख्येप्रमाणे तिथला त्या राज्याचं मागासलेपण याप्रमाणे वित्त आयोग किती पर्सेंट राज्याच्या एकत्रित जमा झालेल्या महसुलातले पैसे वाटायचे याच्यावर वित्त आयोगच काही पर्सेंटेज ठरवून देतो आणि त्यात उद्देश हा असतो की त्या राज्याचं मागासलेपण असेल तर ते जास्त लवकर भरून निघावं. पण बिहार आणि आंध्र प्रदेशमध्ये एकाच स्पेसिफिक राज्याला वेगळा अशा पद्धतीचा आर्थिक फ्लो देणं हे मला वाटत नाही की संघ राज्याच्या दृष्टीने योग्य आहे. भारतात जेव्हापासून भारतीय जनता पक्षाच्या हातात देश सत्ता गेलेली आहे तेव्हापासून त्यांना जे बरं वाटतं, त्यांना जे मदत करणार आहेत, त्यांचं सत्ता टिकवण्यासाठी जे करणं आवश्यक आहे त्या सर्व ठिकाणी देशाच्या तिजोरीचा ओघ चालू असतो. याचा अर्थ की तुम्ही आम्हाला निवडून द्या मगच आम्ही तुमची ही कामं करतो, अशी प्रवृत्ती या देशात राजकारणात वाढणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही.
बाळासाहेब आंबेडकर यांनी काही आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर पवार साहेबांना पत्र लिहिलंय आणि यामध्ये आरक्षण बचाव जी यात्रा काढणार आहे त्यामध्ये सहभागी व्हावं अशा स्वरूपाची त्यांनी मागणी केलेली आहे. पक्षाकडनं आपली नेमकी काय भूमिका आहे?
मला माहीत नाही त्यांनी काय पत्र पाठवलं आहे, त्यातला आशयही माहीत नाही, विषयही माहीत नाही, त्यामुळे आज मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
आजच्या बजेटमध्ये ज्यांचं 3 ते 7 लाखापर्यंत उत्पन्न आहे त्यांना 5% जो कर आहे तो आकारण्यात आलेला आहे. सर्वसामान्य लोकांचं 3 ते 5 पर्यंत असतं.
नाही, असं आहे की सरकारने प्रचंड कर्ज काढलेलं आहे आणि 205 लाख आणि आज 205 लाख कोटी आणि आजच्या बजेटमध्ये यावर्षी किती काढणार आहे त्याचा आकडा असेल, माझ्याकडे अजून आलेला नाही तो. त्यामुळे जवळपास आम्ही 210-220 लाख कोटीपर्यंत पोचलो असू. तर या देशातनं कर गोळा करणं आणि हे कर्ज फेडणं हे पर्याय भारत सरकारच्या समोर आहेत आणि त्यामुळं कुठेही फारशी करात सवलत त्यांनी दिली नाही. आमची मागणी होती या GSTचे ज्या कर सवलती आहेत त्यात GSTचं काउन्सिल असतं देशामध्ये सर्व अर्थमंत्र्यांचं, पण त्याच्यात काही धोरणात्मक निर्णय GSTच्या बाबतीत, कायद्याच्या बाबतीत घेणं आणि टॅक्स थोडासा सौम्य करणं आणि ज्यामुळं टॅक्स महागाई आधी वाढलेली आहे आणि त्याच्यावर टॅक्स एवढा आहे त्यामुळं लोकांच्या खिशातनं फार पैसे जातात. मध्यमवर्गीय आणि ज्यांचं जीवन नोकरीवर आधारित आहे, जे शेतकरी आहेत, जे शेतमजूर आहेत, त्या सगळ्यांच्याकडून आपण टॅक्स गोळा करतो 12%, 18%, 24%. त्यामुळं लोकांना तोशीच फार लागते आणि म्हणून GSTच्या याच्यात काही सुधारणा कराव्यात असं आमचं लोकसभेच्या जाहीरनाम्यात देखील आम्ही भूमिका मांडलेली होती.
आज आपण बैठका घेतलेल्या आहेत. अनेक जे आपल्याकडून अजित पवार गटाकडे गेलेले आहेत त्यांचे काही इच्छुक देखील पुन्हा आपल्याकडे येण्याच्या तयारीत आहेत असं दिसून येतं. आज देखील झिरवाळांचे पुत्र देखील आपल्याकडे आलेले होते.
आलेले होते, त्यांनी तर उमेदवारी मागितली, पण आम्ही त्या त्या मतदारसंघातला अभ्यास करून आम्ही निर्णय करू. आम्ही त्याच्यावर कोणतंही भाष्य करत नाही आणि त्यांना कुणालाही शेवटी आम्हाला निवडणुकीत तिथल्या स्थानिक जनतेलाही विश्वासात घ्यावं लागेल, ती प्रक्रिया आम्हाला करावी लागेल.
एंट्री दिली जाईल, एंट्री दिली जाईल परत कुणी आलं.
हां, एंट्री काय, ते आमच्या स्टेजवर येऊन मागणीच केली त्यांनी, मला उमेदवारी पाहिजे म्हणून. त्यामुळं उमेदवारी द्यायची का नाही हे मला स्थानिक कार्यकर्त्यांना विचारावं लागेल. स्थानिक नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊन आम्ही आवश्यक ते निर्णय योग्य ते करू.
साहेब, त्यांचं म्हणणं आहे की मी पहिल्यापासून महाविकास आघाडीसोबतच आहे. वडिलांनी जो निर्णय घेतलाय तो त्यांच्यापर्यंत आहे. राजकारणाचा भाग असेल तर माझा निर्णय वैयक्तिक आहे आणि माझी जर छाती फाडली तर नक्की शरद पवार दिसेल, असं देखील ते म्हटले. याच्या आधी पहाटेच्या शपथविधीच्या वेळेस झिरवाळ साहेब देखील बोलले होते की माझी छाती जर फाडली तर शरद पवार दिसेल, पण ते आता अजित पवारांच्या गटात आहे.
आता काय मी काय बोलायचं याच्यावर? त्यांनी त्यांची भावना व्यक्त केलेल्या आहेत.
त्यांनी
शरद पवार साहेबांच्याबद्दल त्यांनी दोघांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत, एवढंच.
निष्ठेची गोष्ट केली. निष्ठावान मेळाव्यामध्ये त्यांनी निष्ठेचा जो आहे त्याचा संदर्भ जोडला.
माझं तर उलट असं मत आहे की पवार साहेबांना सोडून जे पवार साहेबांच्या छत्रछायेखाली गेली 2, 3, 4 दशकं ज्यांनी काम केलं ते पवार साहेबांना सोडून अजित पवार यांच्यावर गेले, ठीक आहे इथपर्यंत. पण दिल्लीचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात येतात, पुण्यात येतात आणि शरद पवार साहेबांच्यावर प्रचंड जहरी टीका करतात. आणि अजित पवार यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्या कार्यकर्त्यांना त्याविषयी तोंडात मूग घेऊन सगळं ऐकावं लागतं आणि अशा पद्धतीची राजकीय परिस्थिती त्यांची झालेली आहे की त्यांना धड बोलताही येत नाही आणि सांगता येत नाही. पण त्यांना हे शरद पवार साहेबांच्यावर जी टीका व्हायला लागलेली आहे करतायत अमित शहा, हे राष्ट्रवादीच्या तिकडं पलीकडं गेलेल्या नेत्यांना कार्यकर्त्यांना मान्य आहे का याची जरा मंथन त्यांनी करावं.
सर, शेवटचा प्रश्न होता. काल राज्यभरात अजितदादा फिरले, यावेळी गुलाबी रंगाचे पोस्टर्स आणि बॅनर्स बघायला मिळाले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, यामध्ये माझी लाडकी बहीण असा त्यांनी उल्लेख केला आहे. मुख्यमंत्री हा शब्द घेणं टाळलंय. आपण कसं पाहताय?
कसं आहे की अर्थसंकल्प मांडल्यानंतर त्याच्यातनं श्रेय मिळवण्याचा तिघही प्रयत्न करतायत. भारतीय जनता पक्षही करते, एकनाथ शिंदे साहेबही करतायत, आमचे अजितदादाही करतायत आणि त्यामुळं यांच्यात एकमत नाही, यांच्यात सुसूत्रता नाही आणि सत्तेचा लचका जेवढा ओढता येईल आपल्याकडं तेवढा ओढण्यासाठी मार्केटिंग सगळ्यांचं चालू आहे जोरात आणि त्यामुळं हे श्रेय आम्हालाच आहे असं सांगण्याचा तिघांचा प्रयत्न आहे.
सध्या गुलाबी रंगावरती विशेष जोर दिला जातोय तिकडे.
ठीक आहे ना, आता गुलाबी रंग हा चॉईस झालेला आहे, त्याला काय करणार.
तिसऱ्या आघाडीची चर्चा होती, त्यासाठी काही गुलाबी रंग वगैरे.
नाही, मला माहीत नाही, पण जॅकेट छान दिसतं अजितदादांना. चला.
Thank you sir. Sir, lapel राहिला एक मिनिट.